नमस्कार सर्वांना. बांधकाम कामगार बांधकाम कामगारामध्ये सगळ्यांना खूप आनंदाची बातमी अशी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर बांधकाम कामगारामध्ये नवीन फॉर्म आणि renewal फॉर्म असे दोनही फॉर्म सध्या सुरू झालेले आहेत. सर्व जिल्ह्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. जे ज्यांचं मार्च पर्यंत तारखा सर्व बुक झालेल्या होत्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये आणि तिथून पुढे तारखा घेण्यासाठी सध्या तारखा नव्हत्या, तर त्या सर्व तारखा आता सप्टेंबर पर्यंत सुरू केलेल्या आहेत. सप्टेंबर पर्यंत तुम्ही तारखा तुमच्या बुक करू शकतात, म्हणजेच अपॉइंटमेंट बुक करू शकतात. वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार आपण तुम्हाला तुमच्या जिल्ह्यानुसार तुम्हाला बघायचं आहे. बांधकाम कामगारच्या वेबसाईटवर, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार वेबसाईटवर जाऊन तुम्हाला नवीन नोंदणी, renewal असं सर्व फॉर्म सध्या सुरू झालेले आहेत. ज्याही लोक प्रतीक्षित होते की ज्यांना renewal करायचं होतं, ज्यांचं renewal संपलेलं होतं, renewal संपून तुमचे बरेच दिवस झालेला असेल, एक वर्ष झाला असेल, सहा महिने झाले असेल किंवा दोन महिने झाले असेल, तरीही तुम्ही आता renewal करू शकतात. रिन्युअलची वेबसाईट सध्या सुरू झालेली आहेत. किंवा नवीन नोंदणी करायची आहे बांधकाम कामगारामध्ये ज्या लोकांची नवीन नोंदणी करायची, अशी नवीन नोंदणी सध्या सुरू झालेली आहे. तुम्हाला इथं स्क्रीन मध्ये दिसत असेल हे चार टॅब. तर पहिल्या टॅब मध्ये तुम्ही नवीन नोंदणी करू शकतात. जो तिसरा टॅब आहे त्या तिसऱ्या टॅब मध्ये तुम्ही तुमची renewal करू शकतात. renewal करण्यासाठी तुम्हाला फक्त नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र जोडायचं आहे. तर ते प्रमाणपत्र आपण खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे. त्याच्यावर तुम्हाला तुमचा फोटो लावून तुमच्या जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक आणि एक कॉन्ट्रॅक्टर त्याची सही शिक्का पाहिजे असतो आणि ते तुमचं नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट जोडून तुम्हाला तुमचं फॉर्म बांधकाम कामगारामध्ये renewal करता येणार आहे. तर नवीन फॉर्म भरण्यासाठी सुद्धा नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र लागतं, त्यासोबत आधार कार्ड लागतो. तर आधार कार्ड आणि तुमचं जे मुलं आहेत त्या मुलांचे नॉमिनी म्हणून नाव जोडण्यासाठी त्यांचे आधार कार्ड आणि तुमचं नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट, म्हणजे त्याच्यामध्ये एक फोटो लावून मी त्याची पीडीएफ खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तर त्याचे पीडीएफ तुम्ही डाउनलोड करून तुम्ही त्याची प्रिंट काढा. त्याच्यानंतर तिथे एक फोटो लावून तुम्ही ग्रामसेवकाच्या तुमच्या आणि एका कॉन्ट्रॅक्टरचे सही शिक्के घेऊन तुमचे नवीन नोंदणी आणि renewal करू शकतात. नवीन नोंदणी आणि renewal दोनही सध्या सुरू झालेले आहेत. आता सध्या आचारसंहिता लागल्यामुळे भांडे वाटप, सेफ्टी किट वाटप आणि इसेन्शियल किट वाटप असे सर्व सध्या थांबवले आहेत. या तीनही किटा सध्या वाटप सध्या थांबवलेले आहेत, पण नवीन नोंदणी आणि renewal असं दोनही सध्या सुरू झालेलं आहे. तर आपल्या सगळ्यांना सांगणं आहे की जे मुलं आहेत ज्यांची स्कॉलरशिप सध्या चालू वर्षाची तुम्ही स्कॉलरशिप सुद्धा मुलांची भरू शकतात. ज्या बांधकाम कामगाराची सक्रिय नोंदणी आहे, तुम्ही तुम्हाला इथं जी I D card दिसत असेल, तुम्हाला इथं बांधकाम कामगाराचं नवीन ई कार्ड सुद्धा आता डाउनलोड करता येणार आहे. तर ई कार्ड डाउनलोड करून घ्या. त्याच्यावर तुमची कधी रिन्युअल करायची तर डेट पण असते. मी इथं तुम्हाला दाखवत आहे. इथं जिथपासून चालू झालं त्यापासून एक वर्षापर्यंत तुमची रिन्युअलची डेट असते. म्हणजे तुमचं हे कार्ड चालतं. ज्या दिवशी तुमचा ऍक्टिव्ह होतो त्या ऍक्टिव्ह पासून एक वर्षापर्यंत तुमचं हे कार्ड चालतं. नंतर प्रत्येक वर्षी ई कार्ड म्हणजे तुमचं जे बांधकाम कामगाराचं आहे नव्वद दिवसाचं कामकाज लावून तुम्ही रिन्युअल करू शकतात. प्रत्येक बांधकाम कामगाराची एक वर्ष ऍक्टिव्ह नोंदणी असते. ज्या बांधकाम कामगाराची ऍक्टिव्ह नोंदणी आहेत असे सर्व क्लेम करू शकतात. ते शैक्षणिक क्लेम करू शकतात, अजून सामाजिक कल्याण आहे त्याचा क्लेम करू शकतात, आरोग्यदायी क्लेम आहे ते क्लेम करू शकतात. कोणाला मॅरेजचा फॉर्म भरायचा आहे तर तो मॅरेजचा फॉर्म सुद्धा भरू शकतात. तर अशी सर्व ज्यांचे ऍक्टिव्ह आहेत त्या सगळ्या ऍक्टिव्ह लोकांना हे सगळे शिष्यवृत्तीचे फॉर्म भरता येणार आहेत. पण ज्यांचं इनऍक्टिव्ह दाखवत आहे त्या सगळ्यांनी त्यांचं renewal करून घ्यायचं आहे. renewal सध्या सुरू झालेला आहे आणि लवकरच renewal सुद्धा फुल होणार आहेत. तारखा रिन्युअलच्या तारखा सप्टेंबर पर्यंतच भेटत आहे. त्याच्यामुळे ज्याही लोकांचं renewal सध्या बाकी असेल, ज्याही लोकांचं renewal करायचं राहिलेलं असेल किंवा नवीन नोंदणी करायची असेल त्यांनी लवकरात लवकर आता नोंदणी करून घ्या, कारण तीही सुद्धा लवकरच renewal आणि नवीन नोंदणी सुद्धा फुल होणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर तुमची अपॉइंटमेंट घेऊन ठेवा आणि अपॉइंटमेंट ज्या दिवशी भेटते त्या दिवशी तुम्हाला तुमच्या ज्या तालुकाच्या ठिकाणी तुम्हाला बोलवलेलं आहे त्याच्यावर तुमची जी अपॉइंटमेंट असते त्याच्यावर तुमची डेट आणि तुमचा तालुका दिलेला असतो, तिथं जाऊन तुम्हाला तिथं तुम्हाला थंब द्यायचा आहे. तुमचा थंब दिल्यानंतर एक महिन्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्हल किंवा रिजेक्ट होतो. जो तुमचा जिल्हा आहे त्या जिल्ह्याला जाऊन तो फॉर्म तिथं अप्रूव्हल किंवा रिजेक्ट होतो. तुमचा व्यवस्थित जर डॉक्युमेंट असेल तर तुमचा फॉर्म अप्रूव्हल होतो, नाहीतर रिजेक्ट होतो. तर अशा पद्धतीनं बांधकाम कामगारांसाठी सगळ्या जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी होती की नवीन नोंदणी आणि नूतनीकरण सध्या सुरू आहे. ज्याही लोकांचं राहिले असेल तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्या. धन्यवाद.